एकीकडे महाराष्ट्रात जातीय राजकारण तापलं असून आरक्षणासाठी उपोषणे करण्यात येत आहेत तर दुसरीकडे शाळा सुरू असून विद्यार्थ्यांना जातीच्या दाखल्यांसाठी धावपळ करावी लागत आहेत कमी वेळेत दाखले तयार करून घेण्यासाठी सर्वच पालक आणि विद्यार्थी हे धडपड करत असतात तर याच गोष्टीचा फायदा घेत नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव अक्कलकुर आणि तळोदा या तालुक्यांमध्ये काही सायबर कॅफे चालक विद्यार्थ्यांनी पालकांकडून पाचशे रुपये घेत अवघ्या पाच मिनिटात जातीचे दाखले तयार करून देत असल्याची धक्कादायक प्रकार समोर आला आहे सायबर कॅफे यांच्या नावाखाली अनेक ठग हे आपले दुकाने चालवत असतात विद्यार्थी आणि पालकांना कमी वेळेत दाखले मिळून देण्याचा आमिष दाखवत कॉम्प्युटरवर अवघ्या काही मिनिटातच बोगस हुबेहू हुब प्रमाणपत्र तयार करून देत आहेत विद्यार्थ्यांच्या जुन्या प्रमाणपत्रावरच नाव आणि इतर माहिती बदल करून हे प्रमाणपत्र तयार केली जात असल्याची बाब समोर आली आहे यात सायबर चालकांसोबत ग्रामपंचायतीत असलेले काही ऑपरेटर देखील बोगस प्रमाणपत्र तयार करत असल्याची माहिती मिळाली आहे बाईट सुभाष दळवी प्रांत अधिकारी शहागाव जातीचे प्रमाणपत्र सोबत उत्पन्नाचे दाखले नॉन क्रिमिलियर डोमासाईल यासोबतच जात वैधता प्रमाणपत्र काढण्यासाठी लागणारे अनेक लहान मोठे दाखले देखील बोगस पद्धतीने तयार केले जात आहेत मात्र हे प्रमाणपत्र ज्यावेळेस स्कॅनरने तपासले जातात त्यावेळी हे प्रमाणपत्र बोगस असल्याचं समोर येत असून यात विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे मी शहादा उकोळी वर्ग अधिकारी सुभाष दळवी मी जून दोन हजार तेवीसपासून इथे कार्यरत आहे शहादा उपोळी भागात शहादा आणि दडगाव किंवा आकराणी हे दोन तालुके येतात सध्या शैक्षणिक वर्ष नवीन सुरू होत आहे आणि त्याच्यामुळे दहावीनंतर आणि बारावीनंतर दाखल्यांसाठी नंतर विद्यार्थ्यांची आणि त्यांच्या पालकांची मोठ्या स्वरूपात धावपळ सुरू आहे या अनुषंगाने आमच्या कार्यालयातून दाखले वेळेत देण्याकरे आम्ही प्रयत्न करत आहोत जून जूनपर्यंतचे सगळे दाखले जातविषयक आणि नॉन क्लिन आमच्या कारण निर्गमित केलेलं आहे तथापि काही पालक हे घाईत असतात आणि अचानक त्यांना ॲडमिशन वगैरे घ्यायची असली प्रवेश घ्यायचा असला की विद्यार्थ्यांनी मागणी केल्यामुळे ते तालुक होतात आणि त्यामध्ये ते दाखले लवकर कसं घेतील असा प्रयत्न करतात या वेळेला आम्हाला नुकतीच प्रतिनिधींकडून माहिती मिळालेली आहे की काही असामाजिक जे लोक आहेत किंवा जे ट्रबलसम लोक आहेत ते बोगस दाखले बनवून देत आहेत अशी माहिती मिळालेली आहे आणि न जाता दुसऱ्या केंद्रामधून दाखला देण्याचा प्रकार होतो आहे अशी बाब आमच्या निदर्शनास आणून दिलेली आहे तथापि हा जो दाखला आहे त्याची कट मिळून ती पोलीस स्टेशनला देऊन संबंधितांविरुद्ध दे कडक कारवाई करत आहोत कारण आपल्या भागातील जे विद्यार्थी आहेत त्यांची कुठेही फसवणूक व्हायला नको आर्थिक पिळवणूक व्हायला नको मुख्य म्हणजे एक बाब अशी नमूद करायला लागते की अकरामी भेडगाव तालुका जिथे तक्रार बांधणी आहे तेथे आपले आदिवासी बांधवच आहे आणि आदिवासी बांधव असताना त्याला जेणून त्यांची जात आदिवासी प्रवर्ग आदिवासी असताना त्यांना तो दाखला मिळणं हा त्यांचा हक्क आहे असं असताना जर कोणी त्यांची आर्थिक पिळवणूक करत असतील आणि त्याच्या त्या पिरवणुकीनंतरही तो बोगस दाखला देत असेल तर त्याचा शैक्षणिक शैक्षणिक प्रगतीवर त्याचा मोठा दुष्परणा मिळू शकतो आणि यामुळे या सामाजिक प्रकरणांना खटक्याने कोणी घालत असेल त्याच्यावर कडक कारवाई आम्ही करत आहोत धन्यवाद